नमस्कार, मी भूषण सापते, प्रतिनिधी Anand Agro Care. आज मी रेडगाव येथील प्रगतशील शेतकरी सूरज जाधव यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे. यांचा प्लॉट शिमला मिरचीचा आहे. या प्लॉटवरती आल्यानंतर काय बघितले तर आपण या प्लॉटवरती फुटवे एकसारख्या प्रमाणामध्ये निघाले, काळुकी पण एकसारखी आहे. तर त्यांनी या प्लॉटवरती काय सोडले तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर नमस्कार.
नमस्कार, नाव सूरज जाधव, रेडगाव, निफाड, नाशिक. मोबाईल नंबर 7030251020. तर 14 मेची लागवड ह्या मिरच्याची. तर लागवडीनंतर 10 दिवसांनी आम्ही आनंद ॲग्रो केअरचं बॅक्टो किट हे औषध सोडलं. तर त्याच्या 10 दिवसांनी आम्हाला त्याचे असे रिझल्ट जाणवले का आपटेकसाठी चांगली मदत झाली. रासायनिक खतं सोडल्यावर ते जमिनीमध्ये फिक्स होतात, त्याच्या आपटेकसाठी चांगली म्हणजे पीक हिरवं जोमदार वाढ झाली, झाडाला पोषक तत्व उपलब्ध झाले, फुटवा चांगला झाला आणि पीक निरोगी झालं. तर मी इतर शेतकऱ्याला अशी सांगू इच्छितो का तुम्ही हे प्रॉडक्ट अवश्य वापरा, आपलं पीक निरोगी जोमदार वाढ होईल.
तर मित्रांनो, यांनी जे आनंद ॲग्रोकेअरचे डॉक्टर बॅक्टो किट वापरले त्यांना जसा रिझल्ट मिळाला तसा रिझल्ट पण आपल्याला मिळावा म्हणून त्याकरता प्रत्येक शेतकऱ्यांना बॅक्टोकिटचा वापर करावा. धन्यवाद.